shivsena konachi, शिंदेंची की ठाकरेंची, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. फक्त प्रश्नच पडला नव्हता तर त्याचं उत्तरही जनतेला हवं होतं. शिवसेना शिंदेंचीच हे निवडणूक आयोगाने वर्षभरापूर्वीच सांगितलंय. पण राजकीय विश्लेषकांचं असं म्हणणं होतं की shivsena konachi या प्रश्नाचं उत्तर लोकसभा निवडणुकीमध्ये लोकच देतील. आता निकालानंतर shivsena konachi या प्रश्नाचं उत्तर देणं फार अवघड नाहीये, पण त्यासाठी शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत वेगवेगळ्या अँगलने बघायला पाहिजे आणि त्यासाठी थोडं आकड्यांचं ॲनालिसिस केलं पाहिजे. त्याकरता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्समध्ये आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सर्वात अधिक कोणाचे किती खासदार निवडून आले हे बघू. शिंदे गटाचे सात खासदार निवडून आले तर ठाकरे गटाचे नऊ खासदार निवडून आले. पण ही झाली अगदी सरळ सरळ दिसणारी आकडेवारी. या फिगरकडे आपण आणखी वेगळ्या पद्धतीने पाहिलं पाहिजे. पहिली पद्धत म्हणजे दोनही गटांचा स्ट्राईक रेट. स्ट्राईक रेट म्हणजे उभे केलेल्या उमेदवारांपैकी कोणाचे किती टक्के खासदार निवडून आले हे बघू. ठाकरे गटाने एकवीस उमेदवार उभे केले होते, त्यापैकी नऊ खासदार निवडून आले. ठाकरे गटाचा स्ट्राईक रेट म्हणजे थोडक्यात निवडून येण्याची टक्केवारी आहे बेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के. आता शिंदे गटाची कामगिरी बघू. शिंदे गटाने पंधरा उमेदवार उभे केले होते, त्यापैकी सात खासदार निवडून आले. शिंदे गटाचा स्ट्राईक रेट आहे सेहेचाळीस पॉईंट सहासष्ट. थोडक्यात काय तर स्ट्राईक रेटच्या बाबतीत शिंदे गट वरचढ ठरलाय. आता निवडणुकीपूर्वी शिवसेनेकडे किती खासदार होते आणि निवडणुकीनंतर दोन्ही गटाचे किती खासदार निवडून आले या अँगलनेही या फाईटकडे बघितलं पाहिजे. शिवसेना फुटीनंतर आणि निवडणुकीआधी शिंदे गटाकडे होते तेरा खासदार आणि निवडणुकीनंतर त्यांचे खासदार निवडून आले सात. आता ठाकरे गटाकडे किती खासदार शिल्लक होते ते बघूया. ठाकरे गटाकडे निवडणुकीपूर्वी पाच खासदार होते आणि निवडणुकीनंतर त्यांचे नऊ खासदार निवडून आले. म्हणजे निवडणुकीआधी आणि निवडणुकीनंतरच्या खासदार संख्येकडे पाहिलं तर इथे ठाकरे गटाचा गेन झालाय आणि शिंदे गटाचा लॉस झालेला दिसतो. आता शिवसेना विरुद्ध शिवसेना आमने सामने झालेल्या लढती किती आणि त्यात कुणी बाजी मारली हा अँगलही महत्वाचा आहे. तेरा लोकसभा मतदारसंघात शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत झालेली आहे. त्यापैकी शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, रवींद्र वायकर, संदीपान भुमरे, श्रीरंग बारणे आणि धैर्यशील माने असे सात खासदार निवडून आले. तर ठाकरे गटाचे अरविंद सावंत, अनिल देसाई, राजाभाऊ वाजे, संजय देशमुख, नागेश आष्टीकर आणि भाऊसाहेब वाकचौरे असे सहा खासदार निवडून आले. म्हणजे आमने सामनेच्या लढाईत शिंदे गट किंचित सरस ठरलाय. महाराष्ट्राच्या राजकारणात मुंबई आणि शिवसेना हे अनेक दशकं लोकप्रिय असलेलं समीकरण. शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट या लढतीला मुंबईच्या अँगलने बघितलं नाही तर या लढतीचं अनालिसिस अर्धवट ठरेल.
मुंबईत आहेत सहा जागा. मुंबई उत्तर, उत्तर मध्य, ईशान्य, वायव्य, दक्षिण आणि दक्षिण मध्य. मुंबईत शिंदे गटाने तीन जागा लढवल्या होत्या, निवडून आले मात्र एकच सीट. आणि ठाकरे गटाने मुंबईत एकूण चार जागा लढवल्या होत्या आणि निवडून आल्या तीन जागा. मुंबईतल्या सेना विरुद्ध सेना या लढतीत ठाकरेंची सेना उजवी ठरली आहे. पण महामुंबई म्हणून विचार केला तर ही लढत बरोबरीत सुटली आहे. त्याचं कारण म्हणजे महामुंबई म्हटल्यावर पालघर, भिवंडी, ठाणे आणि कल्याण हे चार लोकसभा मतदारसंघ ॲड होतात. त्या ठाणे आणि कल्याणमध्ये शिंदे गटाला दोन खासदार मिळालेत. आता मुंबईनंतर शिवसेनेचे दोन बालेकिल्ले मानले जातात. पहिला आहे कोकण. कोकणात दोन लोकसभा मतदारसंघ आहेत, एक रायगड आणि दुसरा रत्नागिरी सिंधुदुर्ग. इथे फक्त ठाकरे गटानेच जागा लढवल्या होत्या आणि त्यांच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव झाला. पराभव झाला असला तरी तिथे अनंत गीते आणि विनायक राऊत यांनी तगडी फाईट दिली. पण त्याचवेळी शिंदे गटाने मात्र या दोन्ही हक्काच्या जागांवर पाणी सोडून दिलं. म्हणजे याचा अर्थ कोकणात ताकद दिसून येते ती ठाकरेंच्या शिवसेनेची. आता मराठवाड्याकडे वळू. शिवसेनेचा आणखी एक बालेकिल्ला म्हणजे मराठवाडा. मराठवाड्यामध्ये शिंदे गट दोनच जागांवर लढला आणि त्यातल्या एकाच जागेवर त्यांचा उमेदवार निवडून आला. पण त्याचवेळी मराठवाड्यात ठाकरे गटाला मात्र चार जागा मिळवल्या होत्या आणि त्यातल्या तीन जागांवर ठाकरे गटाने बाजी मारली. म्हणजे मराठवाड्यातही ठाकरेंचीच शिवसेना वरचढ ठरली आहे. आता शेवटचा अँगल म्हणजे दोन्ही पक्षाला मिळालेलं वोटिंग पर्सेंटेज. त्यानंतर आपण shivsena konachi हे ठरवायला मोकळे आहोत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेला बारा पॉईंट पंच्याण्णव टक्के मतं मिळाली आहेत, तर ठाकरेंच्या शिवसेनेला सोळा पॉईंट बहात्तर टक्के मतं मिळाली आहेत. म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा तीन पॉईंट सत्याहत्तर टक्के मतं जास्तच मिळाली आहेत. वोटिंग पर्सेंटेजकडे पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना जास्त मोठी दिसते. आता आपण हे सर्व अँगल एकदा रिवाईज करू. स्ट्राईक रेट आणि आमने सामनेच्या लढतीत शिंदे गटाचं पारडं जड ठरलंय, तर विद्यमान खासदारांची संख्या, खासदारांच्या संख्येत झालेली वाढ, बालेकिल्ला आणि वोटिंग पर्सेंटेज या बाबतीत ठाकरे गटाने मैदान मारलंय. म्हणजे बहुतांश आघाड्यांवर ठाकरे गटच सुपिरियर ठरलाय. आता shivsena konachi या प्रश्नाचं उत्तर देणं फार अवघड नाहीये, कारण सगळी आकडेवारी, सगळं ॲनालिसिस तुमच्या समोर आहे. आता shivsena konachi या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच आम्हाला द्या आणि तुम्हाला हे ॲनालिसिस कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे the politics या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.